नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता इथे व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर अशी चमचमीत भाजी तुम्हाला कार्यक्रमामध्ये पाहायला मिळते आणि त्याची चव काही वेगळीच असते. कार्यक्रमातील भाजीची चव आपल्याला खूप आवडते. अशा पद्धतीची वांग बटाट्याची भाजी आचारी ज्या पद्धतीनं बनवतात त्याच पद्धतीनं आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बनवून दाखवणार आहे. आता अशा पद्धतीची भाजी बनवत असताना आपल्याला कोणताही कांदा टोमॅटोचा वापर करावा लागत नाही, म्हणजे कांदा टोमॅटोची ग्रेव्ही वगैरे बनवत बसावी लागत नाही. अतिशय सोप्या पद्धतीने ही भाजी बनवून तयार होते आणि अतिशय चविष्ट लागते. त्यावेळेस अचानक घरी पाहुणे आले आणि आपल्याला बनवायला काही नसेल, म्हणजे वेगळं काहीतरी डिश बनवायची आपल्याला आणि घरामध्ये बाकीचं साहित्य नसेल, तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी बनवू शकता. झटपट तयार होणारी ही अगदी सोपी, सिंपल आणि स्वादिष्ट अशी रेसिपी आहे. आणि इथं पाहतच आहात तुम्ही व्हिडिओमध्ये अशी मस्त चमचमीत भाजी बनवून तयार होते. अगदी कमी मसाल्यामध्ये अशी मस्त सुपर टेस्टी वांग बटाट्याची मसाला रस्सा भाजी बनवून तयार होते. अगदी चमचमीत लागते. भाजीसाठी लागणारं साहित्य इथं आपण घेतलेलं आहे. चार वांगी अशा पद्धतीनं बारीक चिरून घेतलेले आहेत. बारीक म्हणजे एका वांग्याचे असे काप करून घ्यायचे, एका फोडीचे दोन काप करून घ्यायचे. वांग चिरल्यानंतर ते पाण्यामध्ये असं ठेवायचं नाही तर वांग काळं पडतं आणि त्या भाजीलाही रंग तसाच येतो. आता इथं आपण बटाटे घेतलेले आहेत, चार वांगी आणि इथं तीन बटाटे घेतलेले आहेत लहान आकाराची. तुम्ही जास्तही बटाट्याचा वापर करू शकता. वांग बटाटा भाजी म्हणलं की दोन्ही क्वांटिटी समान असते आणि मोठेच काप करून घेतलेले आहेत बटाट्याचे साली काढून. आणि इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, सोबतच लसूण घेतलेलं आहे वीस पाकळ्या आणि आल्याचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि धने पावडर इथं दोन चमचे वापरायचे आहे. धने पावडर खूप छान टेस्ट देते भाजीला. आणि लाल तिखट आपण जे रेग्युलर घरी वापरतो ते दोन चमचे घेतलेले आहे आणि एक चमचा इथं मीठ वापरायचं आहे आपल्याला. आता भाज्या तर आपल्या चिरून झालेल्या आहेत. पहिल्यांदा आपण इथं मसाला वाटून घेणार आहे. मसाल्यामध्ये आपण जे सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि आलं घेतलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता अशा पद्धतीनं बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅसवरती आता कढई गरम करून घेतलेली आहे. ग-, कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता तुम्ही तेलाची क्वांटिटी पाहू शकता, एवढ्या प्रमाणात तेल वापरायचं आहे. आता जास्तही याच्यामध्ये आपण तेलाचा वापर नाही केलेला, तुम्ही आता पाहिलंच आहे एवढ्या तेलाचा इथं वापर केलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर फोडणीसाठी याच्यामध्ये मी जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरं आणि मोहरीही आपल्याला इथं वापरायची आहे. जिरे भाजल्यानंतर मोहरी टाकून घेतली. मोहरी भाजल्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने तेलामध्ये भाजून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. पाण्याचा वापर केलेला नाही त्यामुळे ते पटकन भाजलं जातं. सोबतच इथं हळद आणि हिंगाचा वापर केलेला आहे. कोणत्याही भाजीमध्ये हिंग वापरला की छान फ्लेवर येतो हिंगाचा भाजीमध्ये, म्हणून इथे मी थोडासा हिंग वापरलेला आहे आणि हळदही वापरलेली आहे. तर लाल तिखटही तेलामध्येच भाजून घ्यायचं, म्हणजे चमचमीत दिसते भाजी. तेलामध्ये भाजल्यानंतर लाल तिखट रंगही खूप सुंदर येतो. आणि आता याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला बटाटे भाजून घ्यायचे आहेत मसाल्याबरोबर. एक वाफ काढून घ्यायची बटाट्यांची, म्हणजे पहिल्यांदा बटाटे पटकन शिजले जातात.
वांग आपल्याला शिजायला वेळ लागत नाही, बटाटे शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून इथे आपल्याला पहिल्यांदा भाजीमध्ये बटाटे एक वाफ काढून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये आपण वांग्याच्या फोडी ॲड करायच्या. अशा पद्धतीने मसाल्यामध्ये सर्व बटाट्याच्या फोडी कोट करून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम लोवरती ठेवायची. हायवरती ठेवली तर आपला मसाला जळण्याची, करपण्याची शक्यता आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम लोवरतीच ठेवायची. आता आता बटाटा आपला थोडा मसाल्यामध्ये वाफवून झालेला आहे. मग याच्यामध्ये आपण वांग्याच्या फोडी टाकून घ्यायच्या. पाण्यामध्ये टाकलेल्या असल्यामुळे अजिबात काळ्या पडलेल्या नाहीत. आता परत मसाल्यामध्ये वांग्याच्या फोडीही आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. सर्व फोडींना असं मसाला कोट झाला पाहिजे आणि थोडंसं वाफवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं, म्हणजे छान मसाल्याची टेस्टही लागते सर्व आपल्या भाज्यांना. आता याच्यामध्ये आपण जो गरम मसाला आणि धने पावडर घेतलेली आहे ती याच्यामध्येच ॲड करायची आणि परत आपल्याला सर्व साहित्य म्हणजे वांगा आणि बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यांबरोबर. आणि तुम्ही आता पाहिलंच असेल, अतिशय मस्त सुंदर असं चमचमीत वाटत आहे मसाल्यांबरोबर वांगा आणि बटाटा. आता याच्यामध्ये मी फक्त दोन वाटी गरम पाणी ॲड करत आहे. गरम पाणी वापरायचं, त्यामुळे कोणत्याही भाजीमध्ये गरम पाण्याचा वापर केला की ती त्याची टेस्ट मेंटेन राहते. गार पाणी डायरेक्ट आपण भाजीमध्ये ओतलं की चवीला लागत नाहीत, भाज्या बनत नाहीत चविष्ट. त्यामुळे कोणत्याही भाजीमध्ये पहिल्यांदा तर गरम पाण्याचाच वापर करायचा. आता पाणी घातल्यानंतर आता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपण लाल तिखट तेलामध्ये भाजून घेतलं, त्यामुळे इथं भाजीलाही कट आलेला आहे. आता इथं आपल्याला झाकण ठेवून भाजी आपली वाफवून घ्यायची आहे, म्हणजे शिजवून घ्यायची आहे. गॅसच्या लो फ्लेमवरतीच आपल्याला इथं भाजी शिजवून घ्यायची. हाय फ्लेमवरती शिजवून घेतली की त्याची चव लागत नाही, म्हणून आपल्याला इथं गॅसच्या लो फ्लेमवरतीच भाजी अशी शिजवून घ्यायची आहे. आता इथं आपण मसाल्यांचाही कव खूप कमी वापर केलेला आहे, तरी पण भाजीतील ग्रेव्ही तुम्ही पाहतच आहात, घट्टसर अशी दाटसर बनवून तयार झालेली आहे. आता ही मस्त आपली भा वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे आणि इथं तुम्ही पाहतच आहात गॅसच्या लो फ्लेमवरती आपण भाजी इथं शिजवून घेत आहे. अशी मस्त चमचमीत चटपटीत आपली वांग बटाटा भाजी बनवून तयार झालेली आहे, अगदी आचारी स्टाईलमध्ये. रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका रेसिपी कशी वाटली ते. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथं पाहिलं असेल तुम्ही, वांग बटाटा शिजून झालेला आहे, मस्त असं भाजी आपली बनवून तयार झालेली आहे.